नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजी माजी सरपंच सन्मान व पुरस्कार सोहळा या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं, प्रत्येक टप्प्यावरती चारोळी कशी वापरावी, कोणत्या चारोळ्या वापराव्यात आणि निवेदकानं सूत्रसंचालन कसं करावं याचं निवेदन विश्लेषण कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावरती दिलेलं आहे. आपण जर निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. एक, कार्यक्रमाची सुरुवात. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरा. मनामध्ये ठेवू या गावासाठी अभिमान, सन्मान करूया गावच्या कारभारी यांचं. नेतृत्वाची ही सोनेरी परंपरा आज सजते सन्मान सोहळ्याच्या या मंगल क्षणी गाव खऱ्या अर्थानं नटते. निवेदन विश्लेषण सूत्रसंचालकांना असं करावं. सर्वप्रथम आपले नवविकास प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या या आजी माजी सरपंच सन्मान व पुरस्कार सोहळा या विशेष कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील नेतृत्व परंपरेला आपण अभिवादन करत आहोत. ज्या व्यक्तींनी आपल्या गावची धुरा सांभाळली, विकासाला चालना दिली, अशा प्रत्येक आजी व माजी सरपंचांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. हा सन्मान सोहळा त्यांच्या कार्याची पावतीच नव्हे तर पुढील पिढीसाठी प्रेरणा आणि आदर्श आहे. 2, अध्यक्ष निवड व अनुमोदन. या प्रसंगी ही चारोळी वापरा. कार्यक्रमाला आहे आदर्श दिशा. जिथे नेतृत्व असते तिथे असते आश्वासक दिशा. अध्यक्षपद ही असते जबाबदारीची जागा, त्या निर्णयानेच होते कार्यक्रमाची भाग्यरेखा. निवेदन विश्लेषण सूत्रसंचालकांना त्या ठिकाणी असं करा. प्रत्येक कार्यक्रमाचं यशस्वी संचालन हे अध्यक्षांच्या कुशल मार्गदर्शनावर अवलंबून असते. म्हणूनच आपण आजच्या अध्यक्षपदासाठी मान्यवर व्यक्तींची निवड करत आहे. अध्यक्षपदासाठी त्या व्यक्तीचं नाव सूत्रसंचालकानं घेऊन किंवा अध्यक्षपद त्या व्यक्तीचं नाव सूत्रसंचालकानं घेऊन आणि उपस्थितांच्या वतीनं अनुमोदन घेऊन यास अधिकृत मान्यता देण्यात येईल. 3, दीपप्रज्वलन. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. अंधाराला दूर सारुनी उजेड पसरेल, ज्ञानाचा दीप जिथे तेथे यश नक्की मिळेल. कार्यक्रमाचा प्रारंभ होईल ज्या दिव्य प्रकाशात, स्नेह सन्मानाचा सोहळा तेजोमय होईल त्याच साथीनं. सूत्रसंचालकाने त्या प्रसंगी असं बोलावं. भारतीय संस्कृतीत प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात दीपप्रज्वलनानं केली जाते. दीप म्हणजे ज्ञान, प्रकाश, संस्कृतीचा साक्षात प्रतीक. आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण दीपप्रज्वलनानं करत आहोत. मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलन करून करावा. 4, प्रतिमा पूजन. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरा. विचारांच्या मुळाशी संस्कृतीचं बीज, त्यांच्या स्मृतींचा आपण करतोय आज साज. नेतृत्वाला दिशा दिली ज्यांनी, त्यांच्या चरणाला वंदन करू म्हणे.
त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं बोलावं, आपण ज्या महामानवांच्या, थोर विचारवंतांच्या मार्गदर्शनानं वाटचाल करत आहोत, शिवशाहू फुले आंबेडकर अशा थोर विभूतींच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करण्याचा हा क्षण आहे. मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलनाबरोबर प्रतिमा पूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. 5. मान्यवर सत्कार आणि त्या प्रसंगी ही चारोळी वापरा. मान्यवरांचे येणे सौभाग्य आमचे, त्यांच्या उपस्थितीत वाढते तेज सोहळ्याचे. सत्कार म्हणजे ऋणमानाचा स्वीकार, त्यांच्यामुळे सजतो कार्यक्रमाचा आकार. सूत्रसंचालकांनी या प्रसंगी असं बोलावे, आजच्या या कार्यक्रमात आपल्याला अनेक मान्यवरांच्या उपस्थितीचा लाभ होत आहे. त्यांनी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सत्कार करून आपण त्यांचे मनपूर्वक स्वागत करूया. 6. प्रास्ताविक. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरा. कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट करावी. संयोजकांनी भावना सर्वांपुढे मांडावी. विचार, उद्दिष्ट, हेतू स्पष्ट व्हावे. प्रास्ताविकातून कार्यक्रमाचे संपूर्ण दृश्य उलगडावे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक उद्देश असतो, एक प्रेरणा असते. आजच्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामागची संकल्पना काय आहे हे आपण प्रास्ताविकाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी नवविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष संकेत जाधव यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करून आपले विचार मांडावे. 7. मान्यवरांचे मनोगत. या प्रसंगी ही चारोळी वापरावी. अनुभव बोलतो शब्दांच्या पलीकडे, मार्गदर्शन मिळते जीवनाच्या वळणावर. आजचे विचार ठरतील उद्याचे दीप, मान्यवरांचे मनोगत ठरेल प्रेरणादायी मार्ग. त्या प्रसंगी निवेदन विश्लेषण असं करावं. गावच्या विकासात, नेतृत्व परंपरेत अनुभवसंपन्न व्यक्तींचा सल्ला फार मोलाचा असतो. आपल्या उपस्थित मान्यवर व्यक्ती त्यांच्या मनोगतातून आपले विचार मांडणार आहेत. मी त्यांना नम्र विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करावे. मग त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांनी मनोगत व्यक्त करावे असे सूत्रसंचालकाने निवेदन करावे. 8. आजी माजी सरपंच यांचा सन्मान आणि पुरस्कार वितरण सोहळा. या प्रसंगी सूत्रसंचालकानं सुरुवातीला ही चारोळी वापरा. गावच्या प्रगतीसाठी झटले जे विना थकले, त्यांच्या कर्तृत्वाचे आहे आज गौरव सन्मान. भूतकाळातील योगदानास मान देऊ, भविष्यातील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देऊ. आपल्या गावचे नेतृत्व करणारे सर्व आजी व माजी सरपंचांचा यथोचित सन्मान करणं हीच खरी कृतज्ञतेची भावना आहे. त्यांनी काळाच्या कसोटीवर उतरून गावच्या विकासासाठी भरीव योगदान, कामगिरी केली आहे. या गौरवाच्या क्षणी त्यांच्या कार्याचा गौरव करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. देगावचे सरपंच विशाल शिंदे यांचा आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार देऊन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सतीश पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांचा गौरव करण्यात येतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया विशाल शिंदे यांचं. त्यांना शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित गौरव या ठिकाणी होतोय. मी उपस्थितांना पुनश्च एकदा विनंती करतो, आपण टाळ्यांचा कडकडाट करून स्वागत करूया. अशा रीतीनं उर्वरित सरपंचांचा सन्मान सोहळा पुरस्काराचं सूत्रसंचालन निवेदकानं करावं. 9. सरपंच ऋण मनोगत. या प्रसंगी ही चारोळी वापरा. गावच्या ऋणात राहिले जीवनभर, नेतृत्व करताना लाभली जनतेची साथ, मनातून उमटते भावाचे शब्द, ही भावना असते खरी सन्मानाची गाथा. या प्रसंगी निवेदन असं करावं, गावच्या जनतेनं ज्यांच्यावरती अमूल्य विश्वास ठेवून नेतृत्वाची जबाबदारी दिली, अशा सरपंचांनी आपल्या भावना व्यक्त करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या तोंडून कार्यकाळातील अनुभव, कृतज्ञता व ऋणानुबंध ऐकणं ही एक समृद्ध करणारी प्रक्रिया आहे. आदर्श सरपंच पुरस्कार विजेते सतीश पाटील यांना विनंती करतो, या प्रसंगी आपलं ऋण मनोगत व आपले विचार मांडावेत. अशा रीतीनं त्या प्रसंगी सूत्रसंचालकांना बोलावं. 10. अध्यक्ष मनोगत. या प्रसंगी सूत्रसंचालकाने चारोळी वापरावी. कार्यक्रमाचा तो शेवटचा किरण. अध्यक्षांच्या शब्दांनी मिळतो पूर्णत्वाचा दरवळ, शब्दांना असतो दृष्टीचा अर्थ, अध्यक्ष मनोगतातून मिळतो संकल्पाचा अर्थ. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष मनोगतातून संपूर्ण सत्राचा सारांश, मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळते. आपले अध्यक्ष आपल्या विचारांद्वारे कार्यक्रमास एका योग्य व विचारमूल्य ठिकाणी नेतील असा विश्वास वाटतो. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. 11. आभार प्रदर्शन. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरा. मनपूर्वक उमटते फुलांचे शब्द, कृतज्ञतेचे हे शब्द म्हणजे आमचा सन्मान बंध. प्रत्येकाचे योगदान ठेवले मनात, आपुलकीनं म्हणतोय आभार अंतकरणात. सूत्रसंचालकांना असं निवेदन करावं, कार्यक्रम यशस्वीतेकडे नेण्यात अनेकांची साथ लाभते. उपस्थित मान्यवर, सरपंचगण, आयोजक, सभासद आणि सर्वांनी दिलेली साथ या कार्यक्रमास यशस्वीतेकडे घेऊन गेली. सर्वांच्या मोलाच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना मित्र हो, शब्द अपुरे पडतात, पण मनपूर्वक धन्यवाद हीच भावना आहे. मी आभार प्रदर्शनासाठी विश्वास जाधव यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करावेत. अशा रीतीनं सरपंच गौरव सोहळा किंवा पुरस्कार सोहळा, सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं हे साधं, सरळ, सोपं आणि प्रत्येक टप्प्यावर कोणती चारोळी वापरावी, निवेदकानं त्या प्रसंगी विश्लेषण कसं करावं. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.